नमस्कार मित्रांनो, Knowledge Marathi या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. एक व्यक्ती जो हायस्कूलचे शिक्षण पण पूर्ण नाही करू शकला, तो एवढ्या गरीब परिवारातून होता की त्याला तरुणपणापासूनच पेट्रोल पंपावर काम करावे लागले. अशा मुलाने जेव्हा जगाला निरोप दिला तेव्हा त्याच्या संपत्तीचे मूल्य बासष्ट हजार करोड रुपयांपेक्षा पण जास्त होते. आज आपण बोलणार आहोत रिलायन्स इंडस्ट्रीचे संस्थापक धीरूभाई अंबानीबद्दल. धीरूभाई अंबानी गुजरातमधील एका छोट्याशा गावातून भारतातील सर्वात मोठ्या आणि यशस्वी कंपनीचे प्रमुख कसे झाले? धीरूभाई अंबानी यांच्या उल्लेखनीय प्रवासावर एक नजर टाकूया. धीरूभाई अंबानी यांचा जन्म एकोणीसशे बत्तीसमध्ये गुजरातमधील चोरवाड या गावात झाला. त्यांचे कुटुंब फायनान्शियली चांगले नव्हते. त्यांच्या कुटुंबाला आधार देण्यासाठी त्यांनी त्यांच्या वयाच्या सोळाव्या वर्षी शाळा सोडली आणि भजी विकायला सुरुवात केली. धीरूभाईंचं असं मत होतं की पैशाचा आणि शिक्षणाचा काहीच संबंध नाही, कारण जरुरी नाही की खूप शिकलेला माणूसच पैसे कमवू शकतो. काही वर्ष भजी विकून थोड्या दिवसांनी आपल्या भावाच्या रमणीकलालच्या मदतीने आपल्या मित्रांसोबत ते यमनला गेले. यमनला जाऊन त्यांनी सर्वप्रथम पेट्रोल पंपावर काम केले. ते आपल्या दिवसभराचं काम करून पण पार्ट टाइम काम करत राहायचे. त्यामुळे धीरूभाईंकडे त्यांच्या सर्व मित्रांपेक्षा जास्त पैसे होते. तरी पण त्यांच्या मनात होते की आपल्याला जर श्रीमंत बनायचं असेल तर आपला स्वतःचा बिझनेस करावाच लागेल. त्यामुळे कठोर परिश्रम करून स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी पुरेसे पैसे वाचवले. एकोणीसशे पंचावन्नमध्ये त्यांनी आपल्या चुलत भावासोबत मिळून मसाले एक्सपोर्ट आणि पॉलिस्टर धागा इम्पोर्ट करण्याचा बिझनेस चालू केला. त्यांच्या मेहनतीच्या जोरावर कंपनीचा टर्नओव्हर पंधरा लाख झाला. त्या काळात पॉलिस्टरचे कपडे नवीनच आले होते आणि भारतातील लोकांना ते खूप आवडू लागले, कारण ते स्वस्त आणि टिकाऊ होते आणि ते चमकत असल्यामुळे जुने झाले तरी नवीनसारखे दिसत होते. आणि लोकांना हे खूप आवडल्या कारणाने लवकरच त्यांचा नफा जोरात वाढू लागला. काही दिवसांनी धीरूभाई आणि त्यांच्या चुलत भावातील पार्टनरशिप संपली, कारण त्या दोघांचे विचार एकमेकांना पटत नव्हते. आपल्या कठोर परिश्रम, नाविन्यपूर्ण आणि उत्कट व्यावसायिक जाणीवेमुळे धीरूभाईंनी रिलायन्स इंडस्ट्रीला टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये ग्लोबल लीडर बनवले. पण ते एवढ्यावरती थांबले नाहीत. त्यांनी कंपनीच्या पोर्टफोलिओमध्ये विविधता आणली आणि पेट्रोकेमिकल्स, टेलिकम्युनिकेशन, इलेक्ट्रिसिटी आणि रिटेल यासारख्या इतर उद्योगांमध्ये प्रवेश केला. त्यांच्या नेतृत्वाखाली रिलायन्स इंडस्ट्री ही अब्जावधी डॉलर्सची कंपनी बनली. धीरूभाई अंबानींचा प्रवास ही सर्वत्र उद्योजकांसाठी प्रेरणा आहे. त्यांची मेहनत, जिद्द आणि नाविन्यपूर्ण वृत्तीने त्यांना सर्व अडथळ्यांवर मात करून मोठे यश मिळवून दिले. निष्कर्ष: धीरूभाई अंबानी यांचा गुजरातमधील एका छोट्याशा गावातून भारतातील सर्वात मोठ्या आणि यशस्वी व्यवसायाचा प्रमुख बनण्याचा प्रवास खरोखर उल्लेखनीय आहे.
त्यांची मेहनत, जिद्द आणि नाविन्यपूर्ण वृत्तीने त्यांना सर्व अडथळ्यांवर मात करून मोठे यश मिळवून दिले. कठोर परिश्रम आणि चिकाटीने कोणीही आपली स्वप्ने पूर्ण करू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.